शेती क्षेत्रातील वाढती आव्हाने लक्षात घेऊन उद्योजक व्हा, संतोष देशमुख यांचे प्रतिपादन. कळवण प्रकल्प कार्यालयात उद्योजक परिचय मेळावा संपन्न. वातावरणात होणारे सातत्याचे बदल, शेतमालाला मिळणारा अल्पसा भाव, बाजारपेठांची कमतरता यामुळे शेती क्षेत्राला दुय्यम दर्जा प्राप्त होत आहे. आर्थिक सक्षम होण्यासाठी शेतीपूरक व्यवसायांसोबत उद्योजकतेकडे तरुणांनी वाटचाल करावी असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गट तालुकाध्यक्ष संतोष देशमुख यांनी केले आहे. आज दिनांक सोळा जानेवारी रोजी कळवण येथे संपन्न झालेल्या उद्योजकता परिचय मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था नाशिक तसेच एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय कळवण व महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई संलग्न कळवण तालुका यांच्या वतीने सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आर सी टी नाशिकचे वरिष्ठ प्रशिक्षक राजेंद्र पवार तसेच आर सी टी नाशिकचे संचालक गणेश सरोदे यांचे प्रमुख मार्गदर्शन मेळाव्यास लाभले. विद्यार्थ्यांनी करिअरबाबत विविध संधी शोधताना व्यावसायिक प्रशिक्षण घेऊन उद्योजक होण्यासाठी सातत्य, मेहनत आणि उद्दिष्ट यांची पराकाष्ठा ठेवत जीवनमान उंचावण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहन यावेळी केले. मेळाव्यास कळवण तालुक्यातील गिरणा कृषी एजन्सीचे संचालक व प्रसिद्ध उद्योजक भरत उर्फ बंटी पाटील, मराठी पत्रकार संघाचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष दीपक गांगुर्डे, कळवण तालुका अध्यक्ष चेतन हिरे, पत्रकार संदीप पाटील, पत्रकार कुशाल देवरे, पत्रकार भगवान करे हे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय कळवणचे प्रकल्प अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी विशाल नरवाडे यांचे विशेष सहकार्य लाभले.
नमस्कार. आज अ, कळवण इथं आपल्या कार्यालयामध्ये आपण अ, उद्योजकीय परिचय मेळाव्याबद्दल अ, विद्यार्थ्यांना स्पेशल मार्गदर्शन करण्यासाठी इथं आलो होतो. इथं मार्गदर्शन करताना आपल्याला काही गोष्टी, जो भविष्य आहे मुलांचं, मुलांचं भविष्य हे पुढे कसं राहील याबद्दल आपल्याला बोलायचं होतं. तर त्यांना आपल्याला म्हणजे पुढील आयुष्यामध्ये ज्या गोष्टी त्यांना करायच्या आहेत त्यासाठी लागणाऱ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या म्हणजे जिद्द, चिकाटी, सातत्य ह्या गोष्टी असल्याशिवाय आणि त्यासोबत सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे ध्येय. तर हे जे ध्येय आहे हे कसं साध्य करायचं याबद्दलच आपण त्यांना इथं मार्गदर्शन करत आहोत. मार्गदर्शनामध्ये नुसतं नोकरी हा एकच विषय न घेता आपण सोबत सोबत त्यांना उद्योजक, उद्योग कसा करायचा, उद्योगामध्ये लागणारी जी अडचण येणाऱ्या ज्या अडचणी आहेत त्यांना कसं सामोरं जायचं, परत उद्योजकीय काय सक्षमता असतात की कुठल्या गोष्टी उद्योजकाला ह्या आवश्यकच असतात याबद्दल पण आपण तिथं माहिती दिली. ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम त्यांनी भविष्यात कुठेतरी मोठं व्हावं एवढीच अपेक्षा आहे. आणि महाबँक आर सी टी नाशिक इथून आम्हाला जे हिरे साहेबांनी आणि देशमुख साहेबांनी इथं बोलवण्याचा प्रयत्न केला आणि ही यांच्याबद्दल यांच्यासोबत विद्यार्थ्यांसोबत संवाद साधण्याची जी संधी दिली त्याबद्दल सगळ्यांचे.
आमच्यापेक्षा एक दीड वर्षांनी मोठे. त्यांनी त्यांच्या वडिलांनी त्यांना नोकरी लावून दिली होती कृषी विभागात, पण त्यांनी ती केली नाही आणि स्वतःचं एक छोट्याशा पाळे गावात एक छोट्याशा कोपऱ्यामध्ये युरियाची एक गाडी आणि एक दुकान व्यवसाय दोन हजार साली सुरू केला, दोन हजार एकला. आज बंटी शेठ पाटील हे आपल्या उत्तर महाराष्ट्रामध्ये एक नंबर मक्याचं बियाण्याचं सातशे टन मका ते मागवतात. एक शंभर ते एकशे दहा कोटीचा त्यांचा टर्नओव्हर आहे, एकशे दहा कोटीचा टर्नओव्हर. आणि सातशे साडेसहाशे ते सातशेच्या खाली पार्ट्या असतात, ज्या कृषी व्यवसाय करतात त्यांना ते माल सप्लाय करतात. नाशिक जिल्ह्यामध्ये जेवढा मका येतो, जो मका जर पेरलेला असेल हा सर्व त्यांच्या माध्यमातून गेलेला आहे. नव्वद टक्के, दहा टक्के कुठून तरी आलेला असतो, पण नव्वद टक्के बंटी शेठ पाटील. परंतु बंटी शेठ पाटील एक वीस एकवीस वर्ष जेव्हा ते तरुण होते, विशीच्या घरामध्ये, वीस ते पंचवीसच्या घरामध्ये, त्यावेळेस त्यांना एक गुलाड मुलगा म्हणून कोणतरी काय तरी समजत होतं. परंतु आज आदराने सगळीकडे बंटी शेठ बंटी शेठ जिल्ह्याभर त्यांचं नाव झालेलं आहे. जिल्हाभर नाही, नंदुरबार, जळगाव. तर एक छोटीशी सुरुवात करा मित्रांनो, आणि छोटीशी सुरुवात तुम्हाला पुढे घेऊन जाईल. आणि ती छोटीशी सुरुवात येवले सातत्य, आपली मेहनत, आपलं कर्तृत्व आणि आपल्या या अशा थोरा मोठ्यांचं मार्गदर्शन, इथं प्राध्यापक असलेले सर बसलेले.
महाराष्ट्र माझा न्यूज चॅनलसाठी कळवण तालुका प्रतिनिधी भगवान खरे, कळवण.